तेरा हजार ठरलं होतं, तिने आम्हाला फक्त चारशे चारशे रुपये दिले.
हा, किती लोक?
तर कामाला जातो, आम्हाला प्रेमाने नेतात. कामगिम झाल्यावर हजार रुपये किंवा चारशे रुपये टेकवतात, नाही ते बी बारा घंट्याचे हजार रुपये टेकवले ते टेकवले, ते बी देत नाही. दोनशे तीनशे रुपये देतात आणि आकलून देतात आई बहिणीवरून शिवे देऊन.
बरं, हा जो या ठिकाणी भरतोय माणसांचा बाजार आणि निलाव होतो यांच्या कष्टाचा, यांच्या कष्टाचा इथं बोली लावली जाते रोज सकाळी, पण बोलीप्रमाणे यांना पैसे दिले जात नाहीत. या ठिकाणी माणसांचा बाजार भरलेला आपण पाहतोय. या चौकामध्ये जे लोक तुम्ही पाहताय हे लोक या ठिकाणी नाक्यावरती हाताला काम मिळण्यासाठी आलेले आहेत. हे रोज ही जी संख्या आहे हजारोच्या संख्येमध्ये या ठिकाणी लोक जमतात. यांच्या व्यथा मांडण्यासाठी आज आपण हा लाईव्ह बनवत आहोत. मित्रांनो, हे जे लोक येत आहेत हे राज्याच्या बाहेरचे पण खूप सारे लोक आहेत, महाराष्ट्रातले पण खूप सारे लोक आहेत. याच्यामध्ये तरुण आहेत, महिला आहेत. यांच्या आज यांच्या हाताला काम मिळत नाही. यांच्या बेरोजगारीचं कारण काय आहे, यांना किती पैसे मिळतात? हे बाहेरून जे लोक आलेले आहेत, खूप दोन दोन जिल्हे ओलांडून, तीन जिल्हे ओलांडून, दोन राज्य ओलांडून या, या ठिकाणी लोक आलेले आहेत. यांच्या मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था काय आहे, यांना दिवसाला पैसे किती मिळतात आणि यांचं या पैशामध्ये भागतंय का? एवढे महागाईचा भस्मासूर आज आपण वाढताना पाहतोय. तर आपण या लोकांना विचारूयात की यांच्या काय व्यथा आहेत, यांचं खरंच काम यांच्या मुलांसाठी भविष्य घडवू शकतं का, हे जे काम करतायत ते. आपण काही लोकांना त्यांच्या विचारूयात. गाव कोणतं तुमचं?
अहमदनगर.
अहमदनगर.
हो.
अहमदनगरचं नाव चेंज झालंय, काय नाव आहे आता?
हो. आता या
अहिल्यानगर.
हा
अहिल्यानगर आला. बरं, इथं कधीपासून काम करता इकडे या साईडला?
हे कमी काय पाच वर्ष झालं इथे.
पाच वर्ष झाले ना.
हो.
याच्या आधी काय करत होते?
या गावाकडे होतो.
गावाकडे होते.
हा, आपल्या गावाकडे पाणी नाही, त्याच्यामुळं परिस्थिती वाईट आली, म्हणून लेकर बाळा घेऊन इकडे आलो.
हा, बरं, गावाला पाणी नाही, गावाला रोजगार नाही, याला जिम्मेदार कोण आहे?
आता आपणच स्वतः.
आपण स्वतः जिम्मेदार आहे. याला सरकार, राजकारणी लोक, नेते, पुढारी जिम्मेदार नाही आहेत.
हा, मग आता याला कुणीच नाही, आपल्या गरीबासाठी कुणीच नाही.
नगरमध्ये तुमचं गाव कोणतं आहे?
या मोठा देवी. हो.
मोहटादेवी, म्हणजे शेवगाव पाथर्डी मतदारसंघ आहे.
हा, या राजाळे.
कोण आमदार आहे तिथं आता? राजाळे.
हो.
मग त्यांची जिम्मेदारी नाही आहे तुमच्या हाताला काम द्यायची?
अहो कुणीच नाही, कुणाचं नाही हो. गरीबासाठी कुणी उभा नाही कोणासाठी.
किती पैसे मिळतात तुम्हाला दिवसाला?
दिवसाला कधी त्या पाचशेचा करावं लागतं, कवा दोनशेचा बी करावं लागतं.
तुमचं लग्न झालंय?
हो.
मुलं आहेत का?
हा, या एक पोरगी एक पोरग आहे.
किती वर्षाची मुलगी?
या नववीला पोरग आहे, पा- पाचवीला पोरगी आहे.
मग आता तुमचं पाचशे रुपये कमवून त्या मुलांचं शिक्षण करून भागतंय का?
मी आत आठ रुपये टक्क्याने पैसे काढले आणि ते आता ते भरायची मला पाळी आलेली आहे.
हा, आठ रुपये टक्के व्याजाने पैसे घेतले.
हो, मग आता पोराला शिक्षण तर करावंच लागणार ना.
थोडं तुम्ही या साईडला या, तुम्ही या साईडला, त्या अंधार येतो चेहऱ्यावर. आठ रुपये टक्क्याने तुम्ही पैसे घेतलेले आहेत मुलांच्या शिक्षणासाठी.
हा हा, मग आता पर्याय नाही हो सर.
जर तुम्ही हे जे काम करताय आता, हे काम काय असतं तुमचं?
आता जे लागन ते जे लागेल हा, मग आता करावंच लागणार आहे ना आपल्याला.
जे लागेल ते.
परिस्थिती आपली तशी.
पाचशे रुपयामध्ये तुम्हाला किती तास काम करावं लागतं?
बारा तास.
बारा तास नाही, रात्री मी गेलो होतो, चारशे रुपये दिले बहिणचोतनी, तिथून आलो मी रात्री नऊ वाजले, पैसे सहित नाही दिले तिने.
म्हणजे किती रुपये ठरलं होतं काम तुमचं?
त्या त्या तेरा हजारात सगळं.
आणि तुमचं किती अं, वाटणी किती होती तुमची?
आणि त्या- त्या चारशे रुपये दिले फक्त आम्हाला त्याने. सकाळी कितीला गेलता?
किती किती रुपयाचं काम झालं होतं?
सकाळी अं,
म्हणजे किती रुपये तुम्हाला कमी दिले?
त्या- त्या तेरा हजारात ठरलं होतं, तिने आम्हाला फक्त त्या चारशे चारशे रुपये दिले.
हा, किती लोक होते तुम्ही?
ज्या तेरा जण होत होतो आम्ही.
तेरा जण. म्हणजे ठरलेले पैसे दिले नाही, दिवसभर काम करून घेतलं.
न- नाही दिले. हा हो. आणि या यायला सहित भाडं नाही दिलं सर आम्हाला.
तुम्ही कुठून आला दादा? भाडं पण नाही दिलं.
या- यायला सहित भाडं नाही दिलं.
मित्रांनो पहा, या गरीब लोकांच्या ह्या ज्या व्यथा आहेत याचा आवाज बनवू पाहतोय आपण आज. खूप सारे कष्ट या लोकांकडनं करून घेतलं जातं आणि यांना वेळेवर त्यांच्या कामाचे पैसे पण दिले जात नाहीत. आणि दिवसभराचा रोज फक्त पाचशे रुपये आणि पाचशे रुपयामध्ये यांच्या दोन मुलांचं शिक्षण आणि बऱ्याचशा गोष्टी यांना करायच्या असतात. आज महागाई खूप साऱ्या प्रमाणात वाढलेली आहे. बारा बारा तास यांना फक्त पाचशे रुपयामध्ये काम करावं लागतं.
आणि घरचा प्रॉब्लेम, आई वडील असतात किंवा लेकरं असतात,
अलीकडे या तुम्ही, रस्त्यावर नका, अलीकडे या.
घरी आई वडील असतात, कोणी लेकरं असतात, इकडे सोबत फॅमिली असते, तिकडे पण घरी आई वडील असतात, त्यांचं काय?
तुमचं गाव कोणतं आहे?
मी बुलढाणा जिल्हा, मेहकर तालुका, घाटपुरी गाव.
मेहकर.
हा,
बरं, तिकडचं आता रोजगार नाही आहे तुमच्या परिसरामध्ये, काम नाही.
तिकडे काय आहे शेतकरी म्हणजे काय, ऑलरेडी ट्रॅक्टर मध्ये सर्व शेती होऊन जाते, कोण काय लावणार आहे, काहीच नाही. आ- आता काही शेतीमध्ये कामच नाही भेटणार.
इथं किती रुपयात काम करता तुम्ही आता?
काय गेलो तर गेलो चार पाचशे रुपये, आता चालू डबा घेऊन वापस घरी.
म्हणजे काम नाही मिळालं तर वापस पण जावं लागतं आणि वापस गेल्यानंतर मग दिवसभराचा खर्च कसा बघतो?
नाही भेटलं तर काय करणार मग, घरीच जाणार. काय भागवणार आहे, कुठून भागवणार? मग पोटाला कपडा बांधून मग राहणार आहे.
तुम्ही आता इथं राहताय, बुलढाण्यावरून बुलढाण्यावरून आलाय तुम्ही, इथं
हा,
चार हजार रुपये रूम भाडं.
राहताय, तर इथं तुमचं रूम भाडं किती आहे?
मला सहा हजार रुपये रूम भाडं आहे, लाईट बिल येते अकरा बाराशे रुपये, सात हजार सात साडेसात हजार रुपये जातात.
मुलं किती आहेत तुम्हाला?
मला एक मुलगा दोन मुली आहेत.
शाळेत कुठे आहेत?
माझा मुलगा कंपनीत जातो, अं, एक मुलीचं लग्न केलं, एक मुलगी शाळेत गेली
अं, कोणत्या शाळेमध्ये?
इथं सातव्या शाळेमध्ये.
सातव्या शाळेमध्ये.
हा,
आता फॅमिलीचा खर्च सगळा भागतोय की इथं मग?
नाही भागलं तर ऍडजस्ट करून घ्यायला, तर मग काय करणार?
बरं, तुम्हाला हे जे तुम्ही काम करताय, तुमच्या मुलांनी पण भविष्यात हेच काम करावं असं वाटतंय का?
हा, इच्छा होती माझी शिक्षणाची, पण माझ्याकडून नाही झालं शिक्षण त्याच्यात देणं, मग काय करणार मग?
हा, नाही झालं. आमदार कोण आहे तुमचा आता?
प्रतापराव जाधव आहे, खासदार आहे.
प्रतापराव जाधव. त्यांची जिम्मेदारी नाही का तुमच्या हाताला काम द्यायची?
मग काय करायचं, पंधरा वर्ष इथं आमदारकी केली, वीस वर्ष आता जिल्ह्यामध्ये खासदारकी करतोय, काय केलं?
हा, खासदारकी करताय. हा,
काहीच नाही, कोणी काही करत नाही, काहीच नाही, फक्त मा- माणसं वाढायचे, मतदान घ्यायचं, बस झालं, फक्त तेवढाच.
कोणी काय करत नाही, मतदानापुरतं गोड बोलताय फक्त.
राजकारणी लोकांची आणि या नेते लोकांची सुद्धा जिम्मेदारी आहे. आपल्या जिल्ह्यातून लोक खूप सारे स्थलांतरित होताना आपण पाहतोय, तर यांना या ठिकाणी आपल्याच जिल्ह्यामध्ये काम कसं मिळेल, एम I D C कशी येईल, त्यांच्या हाताला काम कसं मिळेल याची जिम्मेदारी केली पाहिजे.
गाव सोडून बाहेर येणं
मला एक सांगा, तुम्ही एवढे दोन तीन जिल्हे ओलांडून इथं आलाय, तर इथं तुम्हाला वागणूक कशी दिली जाते, काय इज्जत मिळते तुम्हाला इथं?
हा. काहीच भेटणार आहे. काम केलं तर थोडं मानतील, काम झालं सोडून दिलं, चालले आपल्या रूमवर.
हा,
कोण
म्हणजे तुम्ही बाहेरून आला त्याची याची इथे इज्जत नाही तुम्हाला.
कोण देणार आहे इथं? तुम्ही आम्ही देणार आहे? कोणीच नाही देणार. फक्त कामापुरते, कामापुरतीच फक्त.
काम करतो लोक इज्जत देतात, त्याच्यानंतर कोणी इज्जत देत
काम झालं विषय संपला.
दा तुम्ही कुठून आलाय?
हा, मी जिल्हा बुलढाणा, गाव नेहरूनगर, तालुका मोताळा.
कुठून आला तुम्ही?
माझं नाव विशाल नारायण धनावटे.
हा,
मी तर कामाला रोजगार काम करतो. तर कामाला तो आम्हाला प्रेमाने नेतात. कामगिम झाल्यावर हजार रुपये किंवा चारशे रुपये टेकवतात, नाही ते बी बारा घंट्याचे हजार रुपये टेकवले ते टेकवले, ते बी देत नाही. दोनशे तीनशे रुपये देतात आणि आकलून देतात आई बहिणीवरून शिवे देऊन.
बरं, हा जो अनुभव आहे तुम्हाला, हा शेतकऱ्यांचा अनुभव आहे का बिल्डर लोकांचा?
हा,
म्हणजे कामाला तुम्हाला कोण घेऊन जातं?
बिल्डर बिगारी बांधकाम काम काय बी शेतकरी बी घेऊन जातात, बिल्डर बी घेऊन एक.
शेतकरी पण घेऊन जातात, बिल्डर पण घेऊन जातात. मग हा जो अनुभव आलाय तुम्हाला, म्हणजे तुम्हाला शिव्या देणं किंवा कामाचे पैसे पूर्ण न देणं, हा शेतकऱ्याचा अनुभव आहे का बिल्डरचा अनुभव आहे?
हा हा बिल्डर बिल्डर नाही, शेतकरी शेतकरी
बिल्डरचा अनुभव आहे. शेतकरी असं करत नाहीत. बरं, तुम्हाला पैसे शेतकऱ्याला शेतकऱ्याकडे जास्त हजेरी मिळते का बिल्डरकडे जास्त मिळते?
शेतकरीकडून.
शेतकऱ्याकडे जास्त मिळते काम पण.
हा, भले थोडंफार काम थोडंफार शिल्लक वाढवते, पण शंभर पन्नास रुपये शिल्लक देऊन वाघोली बस स्टॉप पर्यंत सोडायला येते.
हा हा, वाघोली बस स्टॉप सोडायला.
हा, वाटलं तर भाजीपाला वगैरे बी असलं त्याच्या शेतात तर तो देऊ शकतोय.
अच्छा, हा, म्हणजे भाजीपाला पण देतात.
हा, देतोय.
तुमचं वय किती आता?
आता वय आहे माझं तेवीस.
तेवीस. आणि शिक्षण किती झालंय?
हा, शिक्षण तर नववी झाले.
नववी झालंय.
हा, मी नाही सर, बारा वर्ष असतानाच काम चालू केलंय आणि परिस्थितीमुळं.
बरं, लग्न झालंय? काम चालू केलं.
आणि अजून एक आहे, या कॉन्ट्रॅक्टर पायी आज बरंच मी काय नसो, माझी आया बहिणी सुद्धा बारा बारा तास काम करून कंपनीत एखादी चुकी झाली तर त्यांना पेमेंट बी देत नाही आणि मारहाण करून बी बाहेर काढतात.
हा, मारा मग
हा, आणि पी एफ बी नाही भेटत या कॉन्ट्रॅक्टर पायी. या माझे रोजगार लोक या कंपनीत काम करणारे तुफान उपाशी पोटी झोपतात. बिस्किट एक बिस्किटचा पुडा खाऊन ते दिवस काढतात, पण ज्या दिवशी महिना भरला की त्यांना पेमेंटला सतवतात. मला एवढंच मान्य आहे की तुम्ही कॉन्ट्रॅक्टर ठरवलं, एक ग्रामीण आहे का सरकारी आहे मला माहित नाही, मेहनतीचा पैसा का खातात तुम्ही? अरे हरामीचा खाऊ राहिले, मेहनतीचा खा ना तुम्ही. हम्म? ज्याला जिथं सव्वीस हजार आहे, कुठं वीस आहे, तिथं तुम्ही चौदा देतात, कुठं दहा देतात. बारा बारा तास कंपनीत काम करून घेतात. ज्या लेझरच्या टायपिंगने तिथे टायपिंग अक्षर पडतंय, त्याचा तो गॅस निघतोय, त्याच्याने कॅन्सर वगैरे बिमारी होतात. तरी माझ्या आईने आया बहिणी रात्र बारा बारा वाजेपर्यंत काम करतात. त्यासाठी केमिकल, त्या केमिकलमुळं कॅन्सर किंवा आपल्या हँडला सॉरी
ते केमिकल असतं त्याच्यामध्ये. हा, हृदय खराब होतं.
हृदयाला हानिकारक आहे. तरी माझ्या आई बहिणी काम करतात कशासाठी? पोटासाठी. तरी त्यांना हक्काचा पेमेंट भेटत नाही.
हक्काचा पी एफ पैसे अकाउंटला येत नाही. पी एफचे पैसे मागायला गेलं तर मिनिमम समजा पी एफ त्यांच्याकडे वीस पंचवीस जर निघलं, त्याच्यातलं मिनिमम सात आठ हजार रुपये काय देतात? हं? काम.
मित्रांनो, जे काम करतायत लोक इथं या ठिकाणी महिला पण खूप साऱ्या प्रमाणात आहेत आणि जर यांना केमिकल कंपनी सारख्या कंपनीमध्ये जर काम मिळालं तर थोडं मागे, जर यांना केमिकल कंपनीमध्ये काम मिळालं तर केमिकल कंपनीमध्ये आपल्या शरीराची हानी पण होते. अनेक प्रकारचे मोठे मोठे कॅन्सर सारखे आजार, हार्ट फेल्युअर सारखे आजार पण यांना होतात. खूप कमी पैशामध्ये लोक काम करतात या ठिकाणी. अजून काही लोक आपल्याकडे आहेत, आपण त्यांना विचारूयात. हे काम कधीपासून करतात तुम्ही?
मी आता मी डिलिव्हरी करू लागलो इतके दिवस. आता आपले हातपाय थकलेत, आता काही काम होत नाही.
हा हा
कंपनीमध्ये गेलो तर ते आम्हाला त्यांना आ- सोळा हजार म्हणून आम्हाला चारच हजार रुपये दिले.
सोळा हजार रुपये म्हणून ठरवून नेलं आणि चार हजार रुपये दिले.
हा, चार हजार दिले.
किती लोक होते तुम्ही?
हा, आम्ही चार पाच लोक होते.
किती लोक होते? चार पाच जण होते.
हा, चारच हजार रुपये भेटले मला. हे कॉन्ट्रॅक्टर घेतात ना, हे तिथं हाजरी किती आहे? आठशे रुपये. हे खाता सर्व पैसे आम्हाला काहीच देऊ शकत नाही.
हा. तर पहा मित्रांनो, या गोष्टीवर आपण आवाज उठवला पाहिजे की यांच्याकडनं जे सकाळी ठरवून इथून घेऊन जातात, त्यांना जे ठरलेले पैसे असतात दिवसभर काम करून घेतात आणि यांचे यांना पूर्ण कामाचा मोबदला यांना मिळत नाहीये. संध्याकाळी यांना शिव्या देऊन घरी पाठवलं जातं, काही पैसे कमी दिले जातात. तर बिल्डर लोकांना विनंती आहे, ह्या जर गोष्टी नाही थांबल्या तर तुमच्या विरोधामध्ये आम्ही आता गुन्हे दाखल करायला मागे घेणार नाहीयेत. या लोकांना योग्य न्याय मिळाला पाहिजे, कारण हे खूप काम कष्ट करतायत या ठिकाणी. यांच्या मुलाबाळांचा पोटा पाण्याचा पण प्रश्न आहे. कुठं
नमस्कार, मी कॉन्ट्रॅक्टर आहे.
कॉन्ट्रॅक्टर आहेत, इथून रोजगार घेऊन जात आहेत.
हो हो.
तर या हे जे कामगार आहेत आपले, तुमचं गाव कोणतं आहे?
मी पंढरपूरचा आहे.
पंढरपूरचं आहे. हे जे कामगार आहेत, बऱ्याचशा लोकांनी व्यथा मांडल्यात की यांना सकाळी जे ठरवून घेऊन झालं दिलं जातं इथून, तेवढ्या कामाचा त्यांना मोबदला मिळत नाहीये.
नाही नाही, बरोबर आहे. मिळत नाही.
तर हे याच्यावरती काय पाहिजे, इलाज काय, याच्यावर काय उपाय केला पाहिजे?
काय काय ह्याच्यावर इलाज एक एक लीडर ह्याच्यावर आहे ना, एक लिडरशिप झाली पाहिजे.
कारण हे लोक खूप कष्ट करतायत, बारा बारा तास काम करतायत हे लोक. हो
एक लिडरशिप झाली ना की बाबा हे संध्याकाळी सात दिवसभर काम केलं की संध्याकाळी त्यांचा मोबदला मिळ- मिळाला पाहिजे.
हा मिळाला पाहिजे.
आणि ह्याने पण काम व्यवस्थित केलं पाहिजे की नाही का ड्रिंक करून येणे किंवा काम न व्यवस्थित न करणे, काय की संध्याकाळी त्यांचा मोबदला भेटला पाहिजे.
हा हा
आता माझ्याकडे मी जवळजवळ बारा वर्ष झालं ठेकेदारी करतो.
हा
माझ्याकडे असा कोर्टला बी कारागीर नाही की माझे मी पैसे बुडवलेत म्हणून.
अच्छा, पैसे ठेवत नाही तुम्ही.
हा, ठेवत नाही आपण. आपण एक लाख रुपये जवळ ठेवतो आणि मग काम घर मालकांना देऊ अगर नाही देऊ, आपण पेमेंट देऊन टाकू.
हा तुम्ही जे लेबर घेऊन जाता इथून, हे फक्त बिल्डरच्या हाताखाली घेऊन जाता का शेतकऱ्यांना पण?
हा, नाही नाही, स्वतः स्वतः कंस्ट्रक्शन छोटे छोटे नाही का, एक गुंठ्याचं दोन गुंठ्याचे काम करतो आपण.
स्वतः स्वतः करता. अच्छा, कन्स्ट्रक्शन स्वतः करता.
हा, स्वतः करतो.
नाव काय तुमचं?
नेताजी पाटील.
नेताजी पाटील आहे. चांगले लोक पण आहेत काही, यांचं म्हणणं आहे की मी आजपर्यंत कोणत्याच मजुराचा एक रुपया ठेवलेला नाहीये आणि योग्य मोबदला ते लोकांना देत आहेत. तर अजून काही लोकांना आपण विचारूयात. दादा, कुठून आले तुम्ही?
मिस्त्री काम कर रहे सर, हम बिहार से।
कहाँ से? बिहार से.
यहाँ से कितना दूर है गाव?
यहाँ से बहुत दूर है, मतलब कि छत्तीस घंटा लगता है जाने।
छत्तीस घंटा लगता है ट्रेन से. तुमचं नाव काय?
नवनाथ भांडेकर,
कुठून आले?
जालना.
जालना. तुमचं वय किती आहे?
वय बत्तीस.
बत्तीस वर्ष. आणि हे बिगारी काम करताय किती वर्षापासून?
हो सर. तर मला नऊ नऊ दहा वर्ष झाली.
नऊ दहा वर्ष झालं. आता त्याच्या आधी का पहिल्यांदा चालू केलं बिगारी काम?
नाही, पहिल्यांदाच.
बिगारी कामच करताय.
हो.
दिवसभरात तुम्हाला किती पैसे मिळतात?
जवळ पाच सहाशे देते, पण तो विषय असा आहे इथं नाक्यावर की गोरगरीब लोक समजा आपण समजा बाहेरून येईल, इथं एका टायमाला काम लागतं, एका टायमाला काम नसते. काम केलं त्यावेळेस पैसे भेटतो. काही काही काय होतं माहिती का, इथून कामाला नेते की तुम्हाला एवढं देतो तेवढं देतो, काही टायमाला ते पैसे भेटत नाही आम्हाला.
तुमचा आमदार कोण आहे?
अं, अर्जुन भोपतकर.
तुम्ही मतदानाला जाताय?
हो.
अर्जुन भाऊ खोतकर.
हा.
पण त्यांची काही जिम्मेदारी नाही का तुमच्या हाताला तिथं काम मिळेल असं काही व्यवस्था करण्याची?
ते व्यवस्था करण्याची असा विषय आहे की गाव
जिम्मेदारी कुणाची कुणाची चूक आहे याच्यामध्ये? तुम्हाला एवढे दोन तीन जिल्हे ओलांडून इथपर्यंत यावं लागलं.
ते कैलास वरांटे, पहिले आमदार कैलास भाऊ वरांटे, ते काय विषय आहे, ते ज्यावेळेस ते आले का आम्ही असं करतो तसं करतो.
हा,
आमच्या गावात तुम्ही आले कधी ना, आमच्या गावात परिस्थिती अशी आहे की रोड सगळं बनवून देत नाही, नुसतं काम
तुम्ही कधी तुम्ही कधी त्यांना मतदान मागायला आल्यावर अशी मागणी केली का की आमच्या हाताला इथंच काम मिळेल, एम I D C झाली पाहिजे, इथं आमच्या हाताला काम मिळालं पाहिजे, असं काही मागणी केली का?
बोललो की त्यांचं उद्यान केलं. हो, आमच्या हो, आमच्या गावात मोठी एमडीसी लोखंडाची, एवढी एमडीसी असून तिथं सगळं आम्हाला काम करायची इच्छा नाही.
हा, तुमचं लग्न झालंय का?
हो.
मुलं किती आहेत?
एक मुलगा आणि दोन मुली.
दोन मुलं आहेत. मुलं कुठे आहेत?
इथंच आहे.
कितीच आहेत.
हो.
बरं, बायको काम करते काय?
हो, सोसायटी घरकाम.
काय काम करते? सोसायटीमध्ये. मग दोघांचे मिळून किती पैसे होतात महिन्याला?
दोघांचे म्हणून वीस एक हजार होते.
आणि इथं रूम भाडं किती?
रूमवर पाच हजार.
पाच हजार. रूम भाडं पाच हजार, मुलांचं दूध, लाईट बिल, किराणा, बाजार हाट, भाजीपाला, सगळे पैसे किती वाचतात तुमच्या महिन्याला?
ते लय ते राहतच नाही पैसे. हा, महिन्याला लय झाले तर हजार दीड हजार वाचले वाचले ते बी वाचत नाही, कारण की मला काम असलं तर मला
बरं, महिन्याला काही महिन्याला जर काहीच पैसे वाचत नसतील तर मला एक सांगा, तुमच्या मुलांचं शिक्षण भविष्यात कोणत्या लेवलला तुम्ही करणार आहे का? तुमची इच्छा आहे की तुमच्या मुलांनी तुम्ही जे काम करताय तेच काम केलं पाहिजे?
नाही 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 मुलं आपला असा विषय आहे की काहीतरी माझं जे जिंदगी गेली ते मुलाचं नाही गेली पाहिजे.
तुमचं स्वप्न काय आहे त्या मुलांबद्दल? मुलाची नाही गेली पाहिजे, त्यांना चांगलं शिक्षण द्यायचं.
हा, चांगलं शिक्षण देते.
पण चांगलं शिक्षण देण्यासाठी तुम्हाला थोडा चांगला पैसा कमावा लागेल.
हा,
हे हे काम करून तुमचं शिक्षण किती म्हणजे?
मी दहावी शिकले.
दहावी शिकलेले आहे.
हा,
बरं, हे काम सोडता दुसरं तुम्ही दहा बारा वर्षात, आठ नऊ वर्षात दुसरं काही ऑप्शन बघितलं का?
म्हणजे माझी बी मी बी नोकरीला असतो, पण माझी परिस्थिती अशी आहे, त्यावेळेस माझ्या आई वडील ना माझ्या बहिणी त्यांचे लग्न जे केले की त्यावेळेस कर्ज म्हणजे याच पैसे घेतला तो, त्यावेळेस आम्ही दोघा भावांनी शाळा सोडली.
तुम्हाला इथं स्थानिकच्या लोकांचा काही त्रास होतो का?
होतो म्हणजे हाच त्रास
आपण बाहेरून आलोय सगळे, तर इथं स्थानिकच्या लोकांचा त्रास काय?
की बाबा कामाला न्यायचे तर पैसे देत नाही.
पैसे देत नाही.
हा, कमीत कमी आता आठ नऊ हजार रुपये सध्या.
आठ नऊ हजार रुपये.
हा.
रोज सकाळी, दररोज सकाळी या ठिकाणी हे तरुण आणि हे युवक लोक या ठिकाणी येतात, महिला सुद्धा यांच्या सोबत आहेत. तर हे खूप सारे कष्टाचं काम करून यांना रोज शिवीगाळ करून संध्याकाळी वेळेवर यांचा मोबदला दिला जात नाही. ही एक खूप मोठी खंत आहे.
सर, चौकीत बी गेलो आम्ही,
काही अं, यांचं दादांचं म्हणणं आहे
चौकीत बी गेलतो आम्ही, चौकीत बी सगळं कंप्लेंट घेत नाही.
म्हणजे पोलीस चौकीत गेल्यानंतर कंप्लेंट तुमची घेतली जात नाही.
दाखा फोटो दाखा, हे दाखा, नाही नाही घेत, नाही घेत.
हा.
कारण की विचारते आम्हाला की कोण काय फोटो दाखा, हे दाखा, नाही देते उद्या देते नाही. चौकी सगळं गेलेलो आम्ही की आमचे पैसे ह्या ठिकाणी डुबले सर, तर ते चौकी सगळं कंप्लीट घेत नाही आमची.
तर पोलीस स्टेशनला आणि पोलीस लोकांना पण विनंती आहे, जर असा कामगार तुमच्याकडे आला, यांचे खरंच पैसे बुडवलेले असतील तर तुम्ही याचा छडा लावला पाहिजे, याची चौकशी केली पाहिजे, जो बिल्डर आहे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, कारण हे लोक खूप सारे कष्ट या ठिकाणी करत आहेत. लोकमंच मराठी YouTube channel channel जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.